हाय फ्रेंड्स, कसे आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आजीला नाही बाय करत आणि आज सगळे शाळेत गेलेत ना, पण कुठं जायचं आपल्याला?
आरशू आणि मी निघालोय सकाळी सकाळीच आता बाहेर फिरायला.
बाहेर नको तू आता, निन्नी करा, झोप तू झोप. हं? ते दीदीन ते आले का शाळेतून, मग जाऊ आपण बाहेर. हं? किती खोकला यायला अर्शू तुला? काय करायचंय? उभं राहतो.
त्याला खूप खोकला पण येतोय आणि आवाज पण बसलाय, म्हणून डॉक्टरांकडे जायचं आहे.
आवाज बसलाय आज तुझा तर. काय कुठं चालू, कुठं चालू, कुठं जायचं? बाहेर जायचंय? कशाला जायचंय बाहेर? कुठं जायचंय बाहेर? बाहेर कशाला जायचंय? आज कुणीच नाही बाहेर, आपण आपण दोघंच जाऊ. हं? बाय कर आजीला, बाय कर आजीला. आजीला चला म्हणा, चला म्हणा आजीला, आजीला चला म्हणा, चला या या या, चला म्हणा आजीला. आजीला घ्यायचं का? बाय कर मग आजीला, बाय कर. सर्दी झाली तुला?
सर्दी झाली,
सर्दी झाली, खोकला यायलाय.
खोकला येतोय.
जाऊ आता आपण, थांबा डॉक्टर अंकलकडे जाऊ. तुला आऊ द्यायचं का तुला आरशू?
मम्मा काय म्हणते? राहू द्यायचं.
आऊ द्यायचं तुला? शर्ट खाली करा त्याचं, वेट करा ना त्याचं तोपर्यंत. हो आहो आहो, वेट करा ना त्याचं तोपर्यंत,
आता होईल ऊन पडल्यावर चालू.
वेट करा ना त्याचं. ए मज्जा वाटते का? बसतो का इथंच? हाय कर, हाय हाय हाय. सुकूनच गेलाय आज पूर्ण, आवाजच नाही काढणार त्याचा, एवढा त्याला खोकला यायला. झोपला की खोकला येतोय. काय बघतोय अर्शी तू? तहान लागली तुला? पाणी प्यायचं? प्या. कालपासून खूप तहान लागली. तुझ्या हाताने पकडतो का बॉटल? पकडतो. काय बघतोय हर्षू? मम्मा काय करतीये, मम्मा काय करतीये बघतो का? मम्मा काय करतीये?
अरे
टिंगी इतकं वाकू नको.
हम्म. तू पुढं सरकस ना.
हां
हम्म.
प्या आता. आता येते पिता?
हम्म.
छान आहे ना, गरम गरम पाणी आहे ना. काय बाबा सर्दी झाली. बस का बस, पाणीनेच पोट भरून जाईल सगळं. डॉक्टरकडे दाखव arshu la. औ औ घेऊ डॉक्टर अंकलकडे ना तुला.
असं कफ वाटतोय जास्त.
कोरडा कोरडा.
उलटी होत आहे कफ सारखी नाही उकलल्यानंतर.
नाही, पण नाकातून सारखं वाहत आहे असं, म्हणजे पिवळसर निघतंय.
हम्म, पिवळं येतंय.
हम्म. मॅक्स्ट्रा त्याला अडीच अडीच एम एल दिलं होतं तीन टाइम, एक तीन दिवस झाला देतो.
हम्म, तीन. हम्म, फक्त मॅक्स्ट्रा आणि.
आरशू आरशू काय म्हणला तू डॉक्टर अंकलला? सर्दी झाली म्हटला मला. काय बघतोय तू? काय बघतोय? ते छोटा दादा गेला त्याला बघतोय का? काय म्हटले डॉक्टर अंकल तुला? इंजेक्शन द्या म्हटले का? वॅक्सिन द्या म्हणले आता त्याला एक. मग तुला आता टुच्चू करायची. कसा खोकला येतोय बघ, कसा खोकला येतोय तुला.
सकाळी दिलंय ना आपण त्याला.
हा सकाळी दिलं त्याला औषध, आता दुपारी देऊ ना थोड्या वेळाने. बाहेर कशी मज्जा वाटते काय?
ते उतरवलं नाही ते डिक्कीतलं.
गाड्या बघते काय? उतरवलं ना.
काय वाजतंय?
काय माहित काय वाजते, स्टेपनी वाजत असेल. झोप आली ना? झोपलाच नाही तो, एवढा खोकला येत होता त्याला. त्याला झोप लागली, झोप लागल्यानंतर पण परत खोकला यायला सुरू झाला, परत उठला तो. बाहेर कसं चाललंय बघ ना, टुकू मुकू टुकू मुकू टुकू मुकू. काय बघतोय बाहेर तू? गाड्या बघतो का? कोण कशी चालवतंय, कोण कशी व्यवस्थित चालवतंय का नाही. बाहेर आल्यानंतर त्याचं सगळं पळून जातं दुखणं. आता बघा ना कसं मस्त बघायचं चालू आहे, त्याचं लक्ष सुद्धा नाहीये. काय बघतोय एवढं? काय काय बघतोय एवढं टुकमुक?
चला.
तर चला आता मेडिकलमध्ये जाऊ, औषध घेऊ. मेडिकलमध्ये जाऊन arshu la औषध घेऊ, मग arshu la औषध देऊ, हा ना. काय पप्पा गेले का? थांब येत आहे तुला घ्यायला. घेता येत ना, थांब ना.
चल पिटो.
चला डॉग डॉग बघ, डॉग हात लाव बरं त्याला, हात लाव डॉगीला. हात झोपलाय का तो? अशी डॉगी झोपलाय का? झोपलाय का? उठला तर धरण तुमच्या दोघांना, नाही तर फेक, फेकून दे वरती त्याला, फेक. भीती वाटते आता त्यालाच बघायचंय.
शक्तिमान शक्तिमान.
शक्तिमान आहे काय?
बुबू चावत आहे बुबू.
चावतय ते, चावतय. नको त्याला हात नको लावायचा, ची घाण येते.
हा, उतर आता
दे ठेवून त्याला इथंच,
बस खाली बस. काय
खाली नाही बसायचं, तुझ्या सोबतच यायचंय. नुसतं फिरायला पाहिजे बाहेर त्याला घेऊन. अरे घरी तर इतकं शांत बसला होता, मला वाटलं याला लई याचा त्रास व्हायला काय की सर्दीचा.
सर्दीचा नाही त्याला त्रास होत,
आणि आता बघ ना,
त्याला फिरायला पाहिजे.
त्याला हात लावायचा आहे, त्याला उठ म्हणतोय,
हात लावायचा तर तो चावत.
चावत असतोय तो.
पाच वाजता खाली आलो त्याच्या छोट्याशा फ्रेंडसोबत खेळायला आणि दोघांचं बघा आता काय चाललंय हे.
हात लाव तिला, हाय कर, हात हाय कर तिला.
हाय कर, हाय हाय. ये. जेव्हा करा म्हणलं तेव्हा हम्म.
नाही करत.
हा मग.
काय करतो तिला?
अरे
पग घे बरं तिची, पग घे ना, पग घे ना.
पगे पगे तिची पगे. काय करते तू? बेबी काय करते बेबी?
ए ए दीदी का छोटीशी,
दीदी दीदी बघ गुदू गुदू करते.
तू लाव तिला हात, तू लाव, तू तू लाव तिला हात. ए ए तू लाव तिला, तू लाव, तू लाव तिला हात लाव.
तू हा
हात मागे घेतो, तिला लावत नाही.
लगेच असं हे करतो आहे ना. तेव्हा ती काय करते हिला सताक्षी तुला दात किती आले?
ए ए
आठ आठ दात आले वाटतं.
शताक्षीला दात आले चांगले. हा याला नाही आले, याला खालचे दोन नुसते हे आले.
तू म्हण, तू दादा म्हण, दादा दादा म्हण, दादा.
दादा म्हण बरं तिला. ए
हम्म.
त्याला आता घरी घेऊन आले आणि तो आता दीदीसोबत बॉल खेळतोय. दोघं जण बॉल खेळताय.
दीदी सोबत बॉल खेळ. कुठे गेली दीदी? कुठे गेली दीदी? कुठे गेली? बघ बरं कुठे गेली दीदी? कुठे गेली दीदी? ती आवाज देती आहे का? दीदीचा दीदी सोबत लपाछपी खेळतो का तो? बापरे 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 बापरे.
इकडे आहे का दीदी? इकडे आहे का? कुठे आहे? आहे का? अयो दीदी सापडली, सापडली दीदी. क्लॅप क्लॅप करा आता, क्लॅप क्लॅप करा,
क्लॅप क्लॅप करा
करा. तू कर दीदी सारखं कर.
करा असं क्लॅप क्लॅप करा.
ते शर्ट किती कॅपचा बंद काढलाय बाहेर ओढून ओढून.
बघ किती काढलं है ना.
हळदीचं दूध पिलाय, सगळं अंगावरती सांडलंय दूध. सर्दीने नाक वळवळ करते त्याचं. का बसला रे, दमला का? चला चला आता इकडे जाऊ, चल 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 इकडच्या रूम मध्ये जाऊ, चला चला आता.
चला इकडे चला,
पळा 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 पळा
इकडे या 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 या
पळा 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 पळा.
या या
मोसंबी खातो का? मोसंबी घेतो?
चला
मोसंबी खातो?
या चला.
दीदीला देतो मोसंबी? दे दे दीदी, घे ग मोसंबी. हो
हो
चल चल इकडे. आजी काय करताय बघ बरं आज. आजी काय भाजी करताय? काय करताय आजी?
मिरची करते.
मग मिरचू करताय आजी आज. आरशूला खायचं का मिरचू? आरशूला खायला करायचं का मिरचू? बघ किती छान छान मिरचीची भाजी करताय रे आजी. तू करतो दीदी सोबत मस्ती है ना? काय करायचंय?
काय पाहिजे?
काय पाहिजे?
चला
चालतो का? चालतो.
चला चला
पापा करतो का?
चला. बोलवतो का?
काय बोलतो काय बोलतो काय बोलतो? ये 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 ये.
हा इथे बसा असं,
आता बस तिथं, बस इथं, बस बस तिथं.
बस इथं
मस्ती करायला पाहिजे त्याला नुसते. आता बॉल पाहिजे असेल. हा घे. ते शौर्यला आवाज दे बरं, शौर्यला आवाज दे बरं.
घे बघ.
शौर्य चल इकडं आण बॉल, इकडं आण, दीदीकडं आण बॉल. चल चल.
चल ये इकडं,
<laughs> कसा हसतो हर्ष. अरे बापरे. चल इकडे घेऊन ये, चल बॉल. अरे बापरे, अरे बापरे. दीदी दीदी कसं करते? ये ये म्हणती का तुला? आई आई. चल
या चल चल.
चल चल.
अरे गेला बॉल.
बॉल कुठे गेला? चल आम्ही चाललो होता. चल दीदी आपण जाऊ, चल आम्ही चाललो, बाय.
चला बाय बाय. चल या.
अरे बापरे, हळू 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 ये, हळू ये, हळू ये, हळू ये.
काय दमला का तू? दमला का? हो, येताना सांगते ना आणायचं. बरोबर. हळूच हळूच, नुसतं इकडून तिकडं आणि तिकडून इकडं. तरी रात्री झोपत नाही, अकरा वाजता बारा वाजता झोपायला. त्या डॉक्टरांना म्हणलं झोपतच नाही हा दिवसभर, म्हणजे त्याला खेळायला पाहिजे म्हणून नुसतं ऍक्टिव्ह आहे खूप. ते म्हणजे याच्याकडे बघून तर वाटत नाही याचं काय दुखतंय म्हणून. दीदी दीदी कुठे गेली दीदी? ठसका झाला ठसका. हा आता कमी होईल, दोन तीन दिवस कसलंच ऊन नव्हतं ना. हम्म त्याच्यामुळं. <laughs> आता आता बस, आता बस, हा आता बस, आता आता घे दीदी, हा घे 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 दीदी, आता घे,
बस बस ये. चल
आता बस, आता बस बस, आता आता इथं खाली बसा,
बस झाला. आता बॉल बॉल पाहिजे आता.
आता बस इथं बस, आता खाली हा बस दीदी, इथं बस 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 आता.
ये चल बस.
बॉल कुठे तुझा? बॉल बॉल कुठे गेला बॉल?
बॉल गेला गेला तो घरी आता.
शौर्यला आवाज दे, शौर्य दादाला आवाज दे.
दे बरं आवाज शौर्याला.
शौर्य ये रे दादा.
बोल दादा.
कोण दिसतंय त्याच्यात? आरशू दिसतोय का? हा आरशू आहे का? आरशू आहे का? आरशू आहे का?
शी शी शी.
हा हा कसं कसं हा हा मम्मा कसा फट्टा देते, कसा फट्टा देते, कसा देते मम्मा फट्टा? कोण येते? आरशू का? आरशू, मम्मा आणि दीदी. हो, तिघे तिघे जणे. कोण आहे? हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय कर, हाय कर, हाय हाय कर असं, हाय कर
तू कर, हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय.
कर हाय असं हाय.
मी हर्षदीप. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. इकडे बघ, इकडे बघ, तसं तसं करू नये, तसं करू नये. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. एवढी मस्ती. पडला, पडला का आरशू? पडला का आरशू? पडला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आरशू पडला नाही, पडला नाही, पडला.
आशूला मस्ती आली आता, झोप आली आशूला आता. दीदी दीदी आ आजी रेसिपी सांगा त्याची.
कांदा टाकायचा, जिरे, मोहरी, लसण, हिरवी मिरची,
हां,
शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मुगाची डाळ टाकायची धुवून थोडं, कच्चं शिजवून द्यायचं थोडं.
यांना खूप आवडते त्यामुळं अक्कांनी आज मिरचू बनवलंय आणि रेसिपी पण सांगितली तुम्हाला. खूप छान झालंय, स्मेल पण खूप छान येतोय त्याचा. टेस्ट करून सांगू तुम्हाला कसं झालंय तर. चला झालं खेळायचं, झालं. झोप आली आता, झोप आली, अयो झोप आली, झालं आता खेळायचं, झोप आली आता. काय अ हो तर आता खाऊ घालते ना, झोपी घालते. हम्म चला. ओ झोप आली त्याला आता. हम्म दीदी ये. मस्ती करायची, मस्ती करायची ना, मस्ती करायची. कशी करायची? अशी अशी मस्ती करायची, अशी करायची. कशी कशी मस्ती करायची? असं करू, असं करू, तुला प्लेन करू का? मस्ती करायची, मस्ती मस्ती करायची आरशूसोबत. आरशू झोप आली होती ना तुला, झोप नाही आली आता याला, याला मस्ती करायची आता. आ बस बस दीदी बस. काय करतो तू? पग घेतो का त्या बाळाची? त्या बाळाची पग घेतो का? मारू नको रे त्या बाळाला, रडन ते. पग घे त्याची.
चल नाही तर आपण घेऊ.
आहे आरशू. आणि आरशू आज छान छान वाफ घेतोय. आरशू बाय करतोय मम्माला, बाय कर.
आरशू बाय. वाफ घे, वाफ घे, छान छान वाफ घ्या.
वा, गुड बॉय आज.
आज गुड बॉय झालाय का आरशू?
हा.
कशाचा गुड बॉय झालाय? बॅड बॉय झालाय.
नाही, Arshu is a good boy.
लागलं काढायला.
घे वाफ घे, तुझा घसा बरा होईल ना मग वाफ घेतल्यावर. घे. पप्पांचा फोन वाजायला. घे वाफ. आजीला बघतो का? आजीला दाखवतो वाफ घ्यायला ते. नाक नाक बंद पडलंय ना, कसा बरोबर वाफ चालली आता.
आज आवाज पण निघत नाहीये ना, घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे तसं करतोय तो.
<laughs> उभं राहायची स्टाईल. घ्या घ्या, व्यवस्थित घ्या वाफ.
आजीला म्हणा तुला घ्यायची का?
आजीला म्हणा घ्यायची का वाफ घ्यायची का?
बोलून बोलून आजीचा घसा बसला असेल.
लईच गुड बॉय झालाय बाबा. अयो लईच गुड बॉय झालाय. कश काय गुड बॉय झालाय ते काय कामच बिघडते गुड बॉय म्हणलं की. घ्या तोंड बघा ना.
हम्म घसा दुखतो असेल ना रे, त्याच्यामुळं हा करते. बरं अशी घेतो का?
गुड बॉय आहात, गुड बॉय.
हम्म.
हा अशी घ्या आता. आ काय तू म्हण, तू म्हण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बाय. आजचा ब्लॉग इथं स्टॉप करतो आम्ही. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.